नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, डोशाबरोबर जी बटाट्याची चटणी असते तर ती कशा पद्धतीने करायची आणि काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपल्याला करायची बटाट्याची भाजी डोशासोबतची, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर इथं बटाटे मी उकडून साली काढून घेतले, 3 शिट्ट्या करून घेतल्या. कांदा, कोथिंबीर, इथं अद्रक लसूण आणि कचोरी मेथी, इथं उडीद डाळ घेतली 2 ते 3 चमचे, मीठ आणि इथं मिरचीचा ठेचा. तर इथं ठेच्यामध्ये इथं हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वाटण करून घेतले. जिरे, मोहरी, हळद, धना पावडर, इथं आपण हिंग घेणार आहे आणि इथं छानपैकी बटाटेसुद्धा मॅश करून घेणार आहे. तर बघू शकता छान असे बटाटे मॅश होते. तर 3 शिट्ट्या कुकरला करून घेतल्यानंतर तर अशा पद्धतीचे बटाटे छानपैकी लगेचच गरम गरम आपण मॅश करून घ्यायचे. थंड झाल्यावर ते पटकन मॅश होती नाही, तर बघू शकता. आणि किसणी वगैरे करून घ्यायची नाही, जेणेकरून आपल्या भाजीमध्ये थोडे थोडे गंठोळ्या वगैरे असल्या तर छान भाजी लागते. तर बघू शकता छानपैकी मॅश करून बटाटे झाले. तर लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर इथं कढईमध्ये आपण 2 पळ्या तेल घालून घेतलं, तर छोटे 2 पळ्या तेल घालून घेतलं. तुमच्या आवडीनुसार तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल छानपैकी गरम झालं का लगेचच आपण इथं मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडली का लगेच जिरे घालून घ्यायचे. तर बघू शकता जिरे मोहरे छान असे तडतडले आणि लगेचच आपण इथं हिरव्या ठेचा करून घेतला होता अद्रक आणि लसूण, ते सुद्धा घालून घेतला. आणि एक साईडला लगेच आपण जेणेकरून 2 ते 2.5 चमचे आपण पोहे खायचे ही उडदाची डाळ घेतली होती आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतली, ती धुवून वगैरे घेतलेली नव्हती आणि छान पुसून घेतली, त्याची पावडर वगैरे काढून घेतली आणि छान तळून घेतली ती. लगेचच आपण चिमूटभर इथं हिंगसुद्धा घालून घेतला आणि डाळ अशी खरपूस होईपर्यंत आपण तळून घ्यायची मंद गॅसवर. नंतर बाकीचे साहित्य घालायचे. तर इथं कांदासुद्धा उभा चिरून घेतलेला घालून घेतला. तर ह्या भाजीला उभाच कांदा चिरून घेते, जेणेकरून आपण ठेल्यावर भाजी खातो तर ही ह्याच पद्धतीची भाजी असते आणि त्याच्यात हमेशा उडदाची डाळ असते तळलेली. तर बघू शकता छानपैकी इथं आता आपण डाळ आणि कांदा नॉर्मलपणे आपण भाजून घ्यायचा किंवा तळून घ्यायचा, जास्त आपल्याला लाल करायचा नाही. तर बघू शकता थोडासा कलर चेंज झाला, लगेचच बाकीचे साहित्य घालायचे, जेणेकरून इथं आपण ठेचा करून घेतला हिरव्या मिरचीचा, तो सुद्धा तुमच्या आवडीनुसार घाला, कारण की जेणेकरून लहान मुलांना भाजी करत असले तर थोडंसं कमी वापर करा. इथं ठेचा घालून घेतला, अर्धा चमचा हळदसुद्धा घालून घेतली आणि अर्धा चमचा आपण धना पावडर घालून घेणार आहे. तर धना पावडरने सुद्धा छान भाजीला टेस्ट येते आणि छान तेलात 2-3 मिनटं आपण याला परतून घेणार आहे, जेणेकरून छानपैकी कलर येईल. कलर येऊपर्यंत तेल सुटूपर्यंत छान परतून घ्यायचं.
तर बघू शकता आपलं वाटण आणि कांदा छानपैकी परतला गेला, तेल सुटूपर्यंत छान परतून घेतलं आहे आपण. तर चवीनुसार याच्यात मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून इथं आपण मिरचीचा ठेचासुद्धा घालून घेतला आणि छान ठेच्याला मिरचीचं छान सुगंध किंवा आपण त्याच्यात मिसळून घेतलं तर छान असं टेस्टी लागते. लगेच कोथिंबीर घालून घ्यायची आणि 2 मिनटं पुन्हा परतून घ्यायचं. तर कांदा, ठेचा, कोथिंबीर छानपैकी इथं परतल्या गेली, मीठ टाकून आपण परतून घेतलं आणि लगेचच आपण जेणेकरून जे बटाटे मॅश करून घेतले होते ते घालून घेणारे आपण. तर जास्त परतायची गरज नाही, आता गॅस कमी करायचा आणि छानपैकी जे मिश्रण आपण करून घेतलेलं हाताने बटाट्याचं ते घालून घ्यायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने हाताने मॅश केले तरी छान असे मॅश आपले बटाटे झाले. तर किसायची वगैरे अजिबात गरज नाही आहे आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे आपण आता. आणि गॅस कमीच ठेवायचा, जेणेकरून जे आपलं सारण आहे ते खाली लागण्या जाण्याची शक्यता असते. तर त्याच पद्धतीने आपण आता मिक्स करून घेणार आहे. गॅस हा कमी करायचा. तर ही भाजी जास्त परतायची किंवा काही वाफ द्यायची गरज येत नाही, जेणेकरून आपण कांदा छानपैकी परतून घेतला आहे, मसाला परतून घेतला, बटाटा उकडेल आपला मस्तपैकी आणि थोडंसं फक्त मिक्स करायचं 2-3 मिनटं एवढंच फक्त करायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मस्त मॅच झालेले बटाटे, त्याच्यामुळे जास्त वेळ परतायला लागत नाही किंवा गरजसुद्धा पडत नाही. आणि तेलामध्ये लगेच बघू शकता तुम्ही, कमी गॅस केला आहे तरी खूप सुंदर असे परतल्या जाते. तर ह्याच पद्धतीने गॅस कमी ठेवायचा आणि छान असे परतून घेतले आपण. तर बघू शकता. आणि लगेचच आपण जे ठेल्यावाले लोक जे ट्रिक वापरतात तीसुद्धा आपण वापरणार आहे, त्याच्यामुळे त्यांची भाजी ह्या पद्धतीची होती. तर थोडंसं आपण पाणी घालणार आहे, 2-3 चमचे आपण पाणी घालून घेतलं. त्यांची भाजी आपल्याला ढोशाबरोबर देताना अशी पतली भाजी असती, तर बघू शकता. तर आपण थोडंसं पाणी घालून घेतलं आणि लगेचच कसुरी मेथी हातावर चुरून घालायची, त्यानेसुद्धा छान अशी भाजी टेस्टी लागते. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि पुन्हा परत मिक्स करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने छानपैकी आपण पाणी टाकून घेतलं का थोडंसं तळाशी पाणी गरम होईल तेव्हा छानपैकी भाजी मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता ह्या पद्धतीने.
तर बघू शकता झाली का नाही ठेल्यावाल्यासारखी भाजी आणि मस्त अशी भाजीसुद्धा आपली रेडी झाली. आणि आपण आता डोसेसुद्धा करून घेणार आहे. मस्त ठेल्यावाल्यासारखी आपली ठेल्यावर जी भाजी मिळते त्या पद्धतीची भाजी आपण घरच्या घरी बनवली. ही एक ट्रिक वापरा तुम्ही, मस्त भाजी तुमची होईल. चला तर आपण डोसेसुद्धा करून घेणार आहे. डोशाचं पीठसुद्धा मी भिजवून घेतलेलं आहे. तर छानपैकी इथं पीठ भिजवून घेतलं तर डोसेसुद्धा करून घेऊ आपण झटपट. आता भाजी तर आपली रेडी आहे, डोसेसुद्धा रेडी झाले आणि चला लगेच डिशमध्ये काढून घेऊ. तर इथं डोसेसुद्धा आपले रेडी झाले आणि बघू शकता डोसे आणि आपण ठेल्यावाल्यासारखी जी भाजी मिळते आपल्याला त्याच पद्धतीची भाजी बनवली बघू शकता. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.